Audio Jungle.
Hello everyone, कशा आहात? I hope मजेत असाल. तर आमच्या सासूबाई होत्या आजारी 2 दिवस, 2 ते 3 दिवस ॲडमिट होत्या. तर आता तब्येत ठीक आहे त्यांची. त्या आल्या आहेत आता घरी, तुम्हाला दाखवते मी त्या का घरी आल्या आहेत ते पण बघा तुम्ही. हे बघा, बघू शकता, दवाखान्यातून आता 2 ते 3 दिवस झाले आलेले आहेत. आता बरं वाटतंय त्यांना. आणि ते ह्या कारणाने आलेत की दवाखान्यामध्ये त्यांचा लहान मुलगा म्हणजे माझे जे हजबंड आहेत त्यांनी डिस्चार्ज केलं आणि पैसे भरलेत, म्हणून ते रिटर्न पैसे द्यायला आलेत. पैसे घेऊन आलेत सोबत, बोलले की हे पैसे घ्या. आणि असं का, असं कशाला, म्हणजे पैसे बिसे तुम्हाला कोणी सांगितलं पैसे द्यायला?
मीच देते.
कशाबद्दल? पण तुम्हाला आम्ही पैसे थोडी मागितले.
असेच चल बाबा दिलंय, त्याला पण लागतो ना खर्च, असं थोडी.
खर्चाला लागता, पण मग तुमच्याकडनं मग लावायचा काय फायदा तो पैसे दिले आम्ही तर.
मग मी दिलं तर काय फरक पडतो?
मुलगा आहे ना, मुलगा करणारच आहे की नाही विकास?
मग मग करू दे ना.
बरोबर.
बरोबर काय बरोबर?
ठीक आहे.
मग काय झालं, त्याला पण लागतं ना घर खर्च, असं थोडी.
मग त्यांच्या आता त्याच्या कर्तव्य आहे तुम्हाला, त्याच्या कर्तव्य सगळे हे करायला.
तो पण भाड्याच्या रूम मध्ये राहतो. हो, पण मी दिलं, माझ्याकडे होतं म्हणून म्हणलं चला दे घे.
काय नाही.
ते नाही घेतले त्यांनी.
तुला काय कितपत योग्य आहे? तू घेतले असते पैसे तुझ्या आई जर तुला रिटर्न पैसे द्यायला आले असते तर?
नाही, मी नाही घेतले.
मग आई वडिलांना करणं कर्तव्य असतं की नाही आपलं?
हा, लहानपणी त्यांनी आपला बघ.
मग हे बघा, हे पैसे द्यायला आलेत सोबत. हे बघ, पाकिट इथे पडलेले, सोनाराच्या पाकिटामध्ये पैसे ठेवलेत त्यांनी.
गड्डे दाखव, गड्डे.
गड्ड्या
हे गड्डे, हे काय गड्डे, हे का
म्हणले की हे बघा गड्डे, हे बघा पैसे द्या, हे बघा त्यांनी घेतले नाही, ते गेले कामाला.
घेतलेच नाही त्यांनी.
कसे घेणार पैसे तुम्ही सांगा? या जागी जर तुम्ही असला असतात आणि तुमच्या आईला दवाखान्यात जर तुम्ही नेलं असतं आणि म्हणजे तुमच्या आई जर तुम्हाला बोलले असते की बाबा हा ठीक आहे, आता तुझे पैसे लावलेत ते पैसे मी तुला रिटर्न देते, तर तुम्ही ते पैसे घेतले असते का? मग या कोणत्या हिशोबाने पैसे रिटर्न द्यायला?
असेच मलाच वाटलं, देऊ वाटलं, चल एवढा खर्च झाला.
खर्च झाला.
हम्म.
त्यांना असं वाटतं की आम्ही भाड्याच्या रूममध्ये राहतो, खर्च लागतो, तर मग खर्च होतो, पण मुलगा शाळेत वगैरे जातो तर मग त्याला पण पैसे लागतात, त्याच्यामुळे त्यांना असं वाटलं की आपल्याकडे आहेत तर आपण त्याला पैसे रिटर्न द्यावेत.
पण ठीक आहे. पण तुम्ही जर बायका आया वगैरे व्हिडिओ बघत असाल तर असं करू नका. माणसाच्या मनाला म्हणजे काही मुलं असतात ते घेत असतात, पण त्यांना गरजही असेल किंवा दुसरे काही असतील त्यांचे, म्हणजे काहीतरी वेगळे असेल त्यांचे विचार, म्हणजे की बाबा आम्हाला लागतात हा ठीक आहे दे, पण म्हणजे माझे जे मिस्टर आहेत ते त्यातले नाही आहेत, त्यांना वाईट वाटतं असं परत परत कोणी पैसे रिटर्न दिल्यावरती. आणि खास करून तर असं आईने दिल्यावरती म्हटल्यावरती विचारायलाच नको. माझ्या मिस्टरांचा आई आणि वडिलांमध्ये तर खूपच जीव आहे, त्याच्यामुळे विचारायलाच नको. ते पैसे रिटर्न दिल्यावरती ते डायरेक्ट कामाला पळून गेले. त्यांना आता बरं वाटतं तर ते आले होते आज. मी पण गेली नव्हती खाली, मला बरं नव्हतं तर 2 दिवस सर्दी झालेली म्हणून. तर आज आलेत घरी पाहुणे. हे बघा, लई दिवसांनी आगमन झाले पाहुण्यांची.
पाहुणा
कसं झालंय भाऊ संसार बिवसार?
मस्त एकदम.
मस्त ना? बायको बिको बरी ना तुझी?
थोडी तब्येत डाऊन आहे.
काय झालं?
दान तब्येत बरी नाही तिची.
हेच तिला.
तिचं पैसे हे कमी झाले ना तिच्या पांढऱ्या पेशा का काय दोन्ही पण.
आता वाढल्या ना. वाढल्या आता. 1 लाख होते, आता 2.5 लाख झाले.
1 लाख. आमच्या कॅमेरामॅनच्या बायकोला बरं नाहीये, म्हणजे आल्यापासून आजारीच आहे बिचारी. त्यांच्या ह्याच्यात पण कोणी ब्लॉग बघत असेल तर ते बोलतील अरे विकास के वाईफ के बारे में बात कर रहे. तर बिचारीच्या बायकोला बरं नाहीये, नवीन संसार चालू झालाय बिचाराचा. आज सुट्टी भेटली, वेळ भेटला तर आला इकडे. न्यूज लावलेत आमच्या घरी. त्या आल्या होत्या नाश्ता करायला, त्या आल्या होत्या आमच्या घरी नाश्ता करायला, पण मलाच बरं नव्हतं तर मी काय नाश्ता बनवला नव्हता. त्या म्हटल्या की नाश्ता काय बनवला असेल तर मी येते तुझ्याकडं. पण त्या आल्या अशाच बसायला. मेन म्हणजे त्यांना पैसे द्यायचे होते म्हणून त्या आल्यात, है ना. नाश्त्याचा तर फक्त बहाणा केला होता त्यांनी, है ना. नाश्त्याचा बहाणा केलता ना. मी तेच बोलली नाश्ता काय बनवला नाही, मला नाश्ता असं तर काही दे म्हणलं, कारण की कधी असं याच्याने येत नाहीत त्या, नाश्ता काय बनवला असेल तर दे म्हणून. आल्या तर असंच येतात बसायला. तर त्यांनी नाश्त्याचा बहाणा केला आणि ते पैसे द्यायला आले होते, पैसे घे म्हणून, पैसे ठेव म्हणून. बाबा मला लोक व्लॉगमध्ये विचारत होते, आपलं बघा मी मच्छीचा Vlog टाकला होता,
ए बाई, फोन आली.
हं.
मला विचारत होते की तुमचे सासू आणि तुम्ही वेगळे का राहता म्हणून.
काय राहतं म्हणजे?
मग तुमच्या सासू तुम्ही वेगवेगळे असं का राहता, तुमची सासू वेगळी आणि तुम्ही वेगळे का राहता असं बोलत होते लोक.
कारण जागा पुरत नाही, घर छोटं आहे.
मी त्यांना तेच बोलली की माझ्या सासूच्या तोंडाने तुम्ही ऐका की आम्ही का वेगळे राहतो.
हां. हां, त्यामुळे राहतात.
कारण की आम्ही जेव्हा लग्न करून आलो होतो ना, तर खूप म्हणजे खूप छोटं घर होतं, खूपच छोटं होतं तो. आता एक वर्ष झालं बनवला, 1+1 केला. मग माझे जे मोठे भाई आहेत, म्हणजे धीर आहेत, जेठ आहेत माझे, ते वरती राहतात आणि आईन ते खाली राहतात. तर मग आम्ही भाड्याने राहतो. तर आम्ही जवळजवळ 6-7 वर्ष झाले भाड्यानेच राहतो. रूम आता रिसेंटली बनवला म्हणून, तर मग ती सवय पडली तर सवय पडूनच गेली. घ्यायचं आहे आम्हाला पण स्वतःचं रूम, वेळ लागेल पण घेऊ, आहे ना. त्यांना तेच बोलली की भाड्याने का राहतो तुम्हाला सांगाल म्हणून म्हटले मी.
आता परिवार मोठा आहे ना आमचा.
किती लोक आहेत आपल्या घरामध्ये?
9-10 जण आहे.
हां, जॉईंट Family आहे.
जॉईंट Family आहे.
हम्म.
त्याच्यामध्ये आम्ही त्या एका रूममध्ये राहत होतो. 10 नाही, 7-8 जण आहेत ना, 8-9 जण आहेत, 9 जण आम्ही राहत होतो त्या घरामध्ये.
9 जण आहे.
मुंबईच्या घरात एवढ्याशा, म्हणजे मुंबईमध्ये एवढ्याशा घरात राहणं पॉसिबल होत नाही. एकदम किंचित Family असेल की ते म्हणजे हे करू शकते, कम्फर्टेबल राहू शकते. नाहीतर मुंबईमध्ये कुठल्याच घरामध्ये तुम्ही कम्फर्टेबल नाही राहू शकत, जोपर्यंत तुम्ही स्वतःचा रूम घेऊ शकत नाही तोपर्यंत. हा, आणि दुसरी गोष्ट अशी म्हणजे मला तुम्ही विचारत होते ना की तुम्ही व्हिडिओ वगैरे काढता, डान्स करता, तर तुमच्या घरचे तुम्हाला काही बोलत नाही का? तुम्हाला घरचे म्हणजे सासू म्हणा, सासरे, सासऱ्यांचं तर एवढं काही येत नाही, नवरा तुम्हाला काही बोलत नाही का? तर माझे घरचे काय बोलतात, माझी सासूच काय बोलते, तुम्ही त्यांच्या तोंडाने ऐकून घ्या की त्यांचं काय म्हणणं आहे मी डान्स करते त्याबद्दल.
मला खूप आवडतं डान्स करायला, कारण मी पण लहान असताना मला पण आवडायचं. हां हां.
त्यांना स्वतःला डान्स करायला आधीपासून आवडतं.
पण मग ती डान्स करते, मलाही खूप आवडतं. माझं काही त्याच्यामध्ये हरकत नाही.
पण ते लोक तेच बोलतात की डान्स करते, असं करते, तर मग तुमची सासू काय बोलत नाही का?
आम्हाला आवडतं ना.
घरचे काय,
आमच्या घरामध्ये आवडतं केलेलं. काय झालं, सून म्हणजे काय असतं, मुलगीच आहे.
घरचे बोलत नाही का तुमचे?
हां.
असं त्यांना खूप तर की बाबा डान्स करते असं Family असून पण
लोकांना काय बोलायलाच लागतं.
फरक पडत नाही का घरच्यांना? लोक तसंच बोलत,
मग लोकांच्या याच्यावर कुठं चालायचं?
लोकांचं असंच म्हणणं असतं.
लोकं म्हणतील तर काय, तसंच वागलं तर मग काय बघायलाच नको.
घर बसल्या आणि ते बोलतात की नाचून पैसे कमवते, हिचे घरचे बोलतात.
लोकांना तेच पाहिजे बोलायला. त्यांना नाचताच येत नाही तर ते काय करणार? ते असंच बोलणार ना.
पण त्यांना दुसरं काही कामधंदे बी नसतात ना.
त्यांना फक्त इकडलं तिकडं ह्याचं त्याचं बोलायला लागतं. कोण पुढं जात असलं तर त्यांना मागं ओढायचं, हे माहिती आहे.
चार लोक कोण आहेत पण हे चार लोक
हं.
कोण आहेत ते चार लोक ज्यांची काही इज्जत नाही समाजामध्ये,
आहेत. त्यांना तेच पाहिजे.
ते असे चार.
चांगले राहते, शिकलेली आहे, असं काही नाही, अनपढ नाही आहे ती.
तर 14 एप्रिलचा जो Vlog टाकला आहे ना मी, त्याच्यामध्ये त्यांचं लास्टला माझ्या मम्मीचा आणि त्यांचा डान्स टाकलेला आहे मी. तर त्यांना डान्स करायची पण खूप आवड आहे आणि ते करतातही, पण वयामानानुसार आता एवढं होत नाही. पण मग त्यांची जे डान्सची जी इच्छा आहे ते ते आमच्यामध्ये कंप्लीट करतात. म्हणजे की बाबा आम्हाला नाही जमलं तर त्यांना तरी करू द्या. तर मग ते आमच्यामध्ये हे करतात, म्हणजे तुम्ही डान्स करा, तुम्ही नाचा, तुम्हाला जी हौस असेल तुमची ती सगळी करून घ्या. जसं आम्हाला जमलं नाही तसं तुम्ही तुमच्या याच्यामध्ये तुम्ही पूर्ण जे हवं ते तुम्ही तसं पद्धतीने जगा आणि राहा. त्याच्याबद्दल त्यांची काही इच्छा नाही आहे आणि कसलाही प्रॉब्लेम नाही आहे. त्याच्यामुळे तुम्हाला आता तुमच्या क्वेश्चनचे आन्सर मिळाले असतील. सो आमच्या घरामध्ये कोणाला काही प्रॉब्लेम नाही आहे. माझ्या सासरेबुवांना पण माहीत नव्हतं की मी डान्स करते म्हणून, पण त्यांना त्यांच्या म्हणजे जे प्लंबिंगचं काम करतात ना, तर त्यांना बाहेरून एक कॉल आला होता की तुमची सून खूप छान डान्स करते. कुठली होती ती आई बाई?
ह्याचे होते काय गं बाई,
कुठल्या गावावरून फोन केला होता तिने? कोणत्या तरी गावावरून फोन केला होता.
बँगलोरहून केलेलं.
बँगलोरला. हां, त्या बँगलोरला शिफ्ट झाल्या, तर त्यांनी तिथून तो व्हिडिओ बघितला आणि माझे मिस्टर आहेत ना 1-2 व्हिडिओमध्ये, त्याच्यावरनं त्यांनी ओळखलं. मग माझे सासरेबुवांचा त्यांच्याकडे नंबर होता, कारण की प्लंबिंगचे कामं करतात, तर मग नंबर ते म्हणजे समोरची पार्टी पण नंबर वगैरे सेव्ह ठेवते, तर अदर टाईम समजा कामाला आलं तर कॉन्टॅक्ट करायला. तर त्यांनी त्यांचा कॉन्टॅक्ट चांगला होता, कारण की नेहमी काय झालं तर ते फोन करून बोलवायचे. तर तसंच मग त्यांनी व्हिडिओ बघून त्यांना फोन केला की चांगले, तर त्यांना तेव्हा माहीत पडलं की मी व्हिडिओ काढते म्हणून. तर मग त्यांनी सांगितलं की अशा अशा बाईचा फोन आला होता, ती सांगत होती की तुमची सून खूप छान व्हिडिओ बनवते म्हणून. तर त्यांना तेव्हा कळालं की डान्स करते, व्हिडिओ असतात, त्याचे पैसे मला म्हणजे मला पेमेंट येतो म्हणून. तर मग तेव्हा पण त्यांना चांगलं वाटलं. माझ्या घरच्यांना नाही प्रॉब्लेम, ह्या लोकांना कशाला एवढा प्रॉब्लेम?
त्यांना प्रॉब्लेम होता, पोटात दुखतं.
लोक बोलतात की हिला एवढेच कामधंदे आहेत, दुसरे काय?
कामधंदे. मग काय पाहिजे? कोणचे कामधंदे पाहिजे? घरात बसून कामधंदे केले तर काय फरक पडतो?
काय बोलतो, दुसरे काय कामच नाही तिला.
कसं काय कामं नाही त्याच्यामध्ये? इथे काम नाही का?
त्यांच्यावानी चार घरं, हा, चार घरं ढोकायची, चार घरं जाय.
मग याचं त्याचं बोललेलं ते चालतं का? ते काम चालतं. अं? याच्या तिच्या याची त्याची निंदा करायची बस, बाकी काही नाही.
हा, ते चालतं लोकांना, ते बोललेलं चालतं, पण असं घरात बसून कामधंदे केलेले चालत नाही.
ती अशी करते, ती तशी करते. त्यांची पोटं भरतात ना, जेवण नाही लागत आहे की नाही असं बोलल्याच्या नंतर.
तर असो, तुम्हाला काय प्रॉब्लेम होत असेल तो तुमच्याजवळ ठेवा, आम्हाला त्याच्याशी काही घेणं देणं नाही आहे.
घेणं देणं नाही.
आम्ही आमचं आमचं कमवतोय आणि खातोय. आम्हाला आपल्याला तर कोणी आणून देत नाही, आपण आपल्या हाता हा
मग नावं ठेवायला सर्वे असतात, द्यायला कोणी नसतं.
आपण आपलं करतो आणि आपण आपलं करून खातो.
मग हो, जे आपल्या मनाला पटतं तेच करायचं. लोकांच्या याच्याला काय आहे?
पोसायला तर कोण काही येत नाही की बाबा
मग उपाशी असल्यावर कोण म्हणणार आहे का तू उपाशी धर बाई म्हणून? सनी कोण नाही बोलत.
घे 500 रुपये ठेव आणि कर म्हणून.
मग बोलायला सारी दुनिया असते.
सो व्हिडिओ कशा असतात हे तुम्हाला पण चांगलं माहिती आहे. दुसऱ्या मुलीसारखं धांगडधिंगा घालून मला नाचता येत नाही. आपले साधे सिंपलच असतं, कारण की मला माहिती आहे सगळे व्हिडिओ बघतात माझे. आणि दुसरी गोष्ट, मला दुसऱ्यांसारखं नाचता पण येत नाही जास्त धांगडधिंगा घालून. सो नॉर्मलच व्हिडिओ असतात. तर ठीक आहे, तुमचा कायम सपोर्ट असू द्या मला, बोलणारे काय बोलतच असता. तर आणखीन पुन्हा एकदा जेव्हा दवाखान्याचं काय असेल आईवडिलांचं तर आईवडिलांकडनं परत पैसे घेऊ नका रिटर्न. तर त्यांचा तो स्वभावच असेल कदाचित की मुलांना म्हणजे गरिबीत बघून की बाबा नको तू वेगळा राहतोयस तर तू पैसे रिटर्न घे. पण ठीक आहे, त्यांनी आपलीच काळजीपोटी रिटर्न तुम्हाला पैसे आणून देण्याचा प्रयत्न करतील, पण नका घेऊ पैसे, कारण की किती केलं तर ते आपले आईवडील असतात. सो काळजी घ्या. व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि Subscribe करायला विसरू नका. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे YouTube च्या खाली नवीन अपडेट आलेला आहे हाईप म्हणून, HIPE hype म्हणून आलेला आहे, स्टारचं ऑप्शन आहे. जर तो तुम्हाला दिसत नसेल तर आधी व्हिडिओला लाईक करा आणि त्याच्यानंतर तुम्हाला खाली स्टारचं ऑप्शन येईल हाईप म्हणून, तर त्या स्टारवरती क्लिक करा. त्याच्याने मला स्टार मिळतील. तुम्हाला जेवढा Vlog आवडेल तेवढा म्हणजे मला कळेल की बाबा तुम्हाला Vlog खूप आवडलेला आहे म्हणून. आणि तुम्ही माझे फॅन्स असाल तर नक्कीच कराल. So thank you so much. भेटूया नेक्स्ट Vlog मध्ये. Bye bye.